वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाला सोने खरेदी केल्यास घरात धनसंपदासह समृद्धी वाढते अशी मान्यता आहे. पण तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर या 6 गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. पहिलं म्हणजे मातीची भांडी. अक्षय तृतीयाला तुम्ही मातीची भांडी खरेदी करू शकता. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मातीची भांडी खरेदी केल्यास कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते अशी मान्यता आहे. दुसरं आहे जव किंवा पिवळी मोहरी. या दिवशी तुम्ही अक्षय तृतीयाला जव किंवा पिवळी मोहरी खरेदी करू शकता आणि ती खूप शुभ मानले जाते. सोनं चांदी एवढा मान हा जव आणि पिवळ्या मोहरीला आहे. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा बरसते. तिसरं आहे ते म्हणजे तांबे किंवा पितळीची भांडी. हो, akshay tritiya दिवशी तुम्ही तांबे किंवा पितळीची भांडी देखील खरेदी करू शकता. त्यामुळे घरात धनधान्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. चौथं आहे ते म्हणजे रॉक सॉल्ट किंवा खडे मीठ. अक्षय तृतीयाला वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार रॉक सॉल्टचा स्वामी शुक्र भौतिक सुखाचा तर चंद्र मानसिक शांतीचा कारक मानला जातो. रॉक सॉल्ट खरेदी केल्यामुळे संपत्तीत वाढ होते अशी मान्यता आहे. पाचवं आहे ते म्हणजे कवडी. अक्षय तृतीयाला कवडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी कवडी लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवल्यास घरात कधीही धनाची कमी होत नाही अशी मान्यता आहे. शेवटचं आणि सहावं म्हणजे ते म्हणजे कापूस. अक्षय तृतीयाला तुम्ही कापूस खरेदी करू शकता. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाला महागडे वस्तू खरेदी करू शकत नसाल तर कापूस खरेदी शुभ मानली जाते असं आहे. तर एकंदर तुम्ही पाहिलं असेल की ह्या 6 गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता जर तुम्ही सोनं चांदी खरेदी करू शकत नाही. धन्यवाद.